उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले की आपल्याला जेवणापेक्षा आपल्याला काहीतरी थंड प्यावंसं वाटतं किंवा एखादा ज्यूस प्यावासा वाटतो. तर आज आपण पाहणार आहोत भरपूर गुणयुक्त असा पेरूचा ज्यूस. खूप साधी सोपी रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूया. पेरूचा ज्यूस बनवण्यासाठी इथे 2 मी पेरू घेतलेले आहेत. त्या पेरूचं आपल्याला पुढचं आणि पाठीमागचं टोक काढून टाकायचं. पेरू जास्त कच्चे किंवा पिकलेले घ्यायचे नाहीत, मध्यम स्वरूपाचे पेरू घ्यायचे. आता हे पेरू आपल्याला कापून घ्यायचे, त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. बऱ्याचदा काय होतं की पेरू खायला खूप जणांना आवडतो, पण त्याच्या ज्या बिया असतात त्या दाताखाली अडकतात किंवा दातांमध्ये अडकतात. त्यामुळे लोक किंवा घरातील माणसं म्हणा पेरू खाण्याचा कंटाळा करतात, तर तेव्हा तुम्ही त्यांना असा ज्यूस बनवून देऊ शकता. आता हा पेरू आपल्याला चांगले त्याचे बारीक छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. हा जो मी पेरू घेतला आहे हा पूर्णतः लालही नाही आणि पूर्णतः सफेदही नाही. तुम्ही पाहू शकता इथे पेरूचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. पेरू मिक्सरमध्ये लावण्याच्या आधी छोटीशी फोड खाऊन पाहिजे किती गोड आहे ते, कारण की आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. तुम्हाला जर साखर आवडत नसेल तर तुम्ही नाही घातली तरी चालेल. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सर्व पेरूच्या फोडी घालूयात. पेरूच्या सर्व फोडी इथे घातल्यानंतर यामध्ये एक पेरूचा अंदाज घेऊन आपल्याला साखर घालायची. साखरेबरोबर आपल्याला थोडंसंच मीठ घालायचं. मी इथे बरोबर पाव चमचा मीठ घालते. पाव चमच्यापेक्षा कमी घातलं तरी चालेल. आता हे आपण चांगलं मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. गरज असेल तेवढं मी इथे अर्धा ग्लास पाणी घालून हे वाटून घेतलेलं. वाटून घेतल्यानंतर आपल्याला हे गाळून घ्यायचं. इथे माझ्याकडे अशी ज्युसरची गाळण आहे, त्याने मी हे गाळून घेते. चमच्याच्या साहाय्याने गोल गोल फिरवलं की ज्यूस आहे तो खाली पडतो आणि जे काही पेरू थोडासा आपला बारीक करायचा राहिला असेल किंवा पेरूच्या बिया आहेत त्या अशा वरती राहिल्या जातात. पेरूमध्ये vitamin C, vitamin A, calcium, लोह आणि पोटॅशियम यांसारखी जीवनसत्वे आढळतात. त्याचबरोबर पेरू हा व्हिटॅमिन सीचा मुख्य स्रोत मानला जातो. आता हे जे आपण पाहता की आपण गाळल्यानंतर एवढं शिल्लक राहिलेलं आहे, हे आपण पुन्हा मिक्सरला फिरवून घ्यायचं. असं आपण ज्यूस गाळून घेतला की काय होतं, त्या बिया ज्या आहेत त्याही वरच्यावर राहतात गाळणीमध्ये आणि त्याचबरोबर ज्यूसही खाली व्यवस्थित गाळला जातो. तुम्ही पाहू शकता की इथे पातेल्यामध्ये मस्त असा पेरूचा ज्यूस काढून घेतलेला आहे. आता जे थोडंसं मगाशी बिया आणि पेरूचे तुकडे शिल्लक राहिले होते तेही मी पुन्हा मिक्सरमध्ये फिरवून घेतले. चमच्याच्या साहाय्याने पुन्हा तेही गाळून घेऊयात, म्हणजे फक्त बियाच वरती शिल्लक राहतील.
तुमच्याकडे जर अशी ज्यूसरची जर गाळण नसेल तर तुम्ही थोडा जर ज्यूस असेल तर चहाच्या गाळणीने किंवा पुरण वाटायची जी आपली चाळण असते तिने गाळून घेतलं तरी चालेल. इथे आपला हे पहा, जास्त पातळ किंवा जास्त घट्टही ज्यूस आपल्याला इथे बनवायचा नाही, असं मध्यम स्वरूपाचा ज्यूस आपल्याला इथे बनवायचा आहे. आता पेरूचा ज्यूस आणखीन चविष्ट करण्यासाठी एक छोटीशी आयडिया करूया. अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे एका प्लेटमध्ये, त्याचबरोबर पाव चमचा लाल तिखट म्हणजेच मिरची पावडर घ्यायची आणि ते चांगलं एकजीव करून घ्यायचं. एकजीव झाल्यानंतर हे पहा, असं मस्त एकजीव करून घेते. तुम्ही कोणताही ज्यूस बनवला असेल तर तुम्ही ही एक छोटीशी आयडिया करू शकता. आता एक काचेचा ग्लास घेतलेला आहे आणि काचेच्या ग्लासची जी कडा आहे वरच्या बाजूची त्याला थोडंसं असं लिंबू लावून घ्यायचं. म्हणजे जेव्हा आपण ज्यूस पितो तेव्हा आपल्या तोंडामध्ये आंबट, त्याचबरोबर थोडीशी खारट आणि तिखट मस्त अशी एक चव हे असं केल्यामुळे आपल्या जिभेवर रेंगाळते. आता हे दोन्ही ग्लासला आपण लिंबू लावून घेतलेला आहे. वरच्या साईडला लिंबू चोळून घ्यायचं थोडंसं. आता हे ग्लास असं उपडं करून त्या मिठामध्ये असं गोल गोल फिरवून घ्यायचं, म्हणजे हे मीठ आणि मिरची या वरच्या साईडला लागली जाते. आणि जेव्हा आपण ज्यूस पितो ते आपल्या मस्त तोंडामध्ये ज्यूस बरोबर येतं, त्याचबरोबर त्याची चवही खूप छान लागते, ती चव आपल्या जिभेवर रेंगाळते. असं चटपटीत आपला हा ज्यूस इथे तयार होतो. तुम्ही कोणताही ज्यूस बनवताना ही प्रोसेस करू शकता. आता आपण ज्यूस या ग्लासामध्ये ओतूया, पण त्याआधी आपल्याला घालायचे आहेत बर्फाचे खडे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त बर्फ घालू शकता. अशा गरमीमध्ये किंवा अशा उन्हाळ्यामध्ये असा पेरूचा ज्यूस तुम्ही अवश्य घरी बनवून पहा. बाजारातील आर्टिफिशियल ज्यूस पिण्यापेक्षा असा हा तुम्ही मस्त घरी पेरू आणून त्याचा ज्यूस बनवू शकता. खूप साधी सोपी रेसिपी आहे, फक्त 5 ते 7 मिनिटांमध्ये हा ज्यूस तयार होतो आणि चवीलाही खूप भन्नाट लागतो. एक ग्लास इथे मी भरलेला आहे. दुसऱ्या ग्लासामध्ये आपण बर्फाचे खडे घालूयात. बर्फाचे खडे घालूया आणि इथे मी पुन्हा दुसरा ग्लासही ज्यूसने भरते. आपण जे ग्लासाला वरती मीठ, लिंबू त्याचबरोबर तिखट लावल्यामुळे जेव्हा आपण हा ज्यूस पितो तेव्हा त्याची चवही खूप भारी लागते. मस्त थंडगार असा पेरूचा ज्यूस तयार झालेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा आणि फॅमिलीसोबत मित्रांसोबत शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपी बरोबर. Bye bye.